हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सीखो सब या आपल्या चॅनलवर मी उज्ज्वला आपल्या सर्वांसाठी एक नवीन उपक्रम घेऊन आलेले आहे. यामध्ये मी तुम्हाला काही मी वाचलेली आणि मला आवडलेली पुस्तके आहेत ती घेऊन आलेली आहे. कारण आजच्या धकाधकीच्या जीवनात पुस्तक वाचन प्रत्येकाला जमेल असं नाही. काही लोकांना इच्छा असते पण त्यांना जमत नाही. बऱ्याच लोकांना पुस्तक वाचण्याची आवड आहे पण वेळच मिळत नाही. ती मिळा ती निदान काम करताना तरी करताना ऐकतील आणि आणि पुस्तक वाचण्याचा आनंद त्यांना मिळेल. काही विविध भाषिकांना वाचता येत नाही पण बोलणे समजतं, याचा आस्वाद घेऊ शकतात ते. काही आजारी मंडळी असतील त्यांनाही याचा आधार मिळेल असे मला वाटतं. मी लहान असताना बऱ्याच मोठ्या मंडळींना जसे आजी आजोबा, काका काकी, मामा मामी अशा बऱ्याच मंडळींना वर्तमानपत्रे वाचून दाखवायचे. मला शाबासकी पण मिळायची. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पण दिसायचा. मला वाचायला आणि वाचून दाखवायला अगदी लहानपणापासूनच आवडतं. म्हणून माझ्या सीखो सब चॅनलवर त्या या माध्यमातून माझा हा एक छोटासा प्रयत्न आहे की माझ्यासोबत जोडलेले जे पण लहान मोठे मंडळी आहेत त्यांनाही आनंद मिळेल असा माझा ध्यास असेल. आजच्या पहिल्या भागात आपली मुले अर्थात हितगुज पालकांशी हे पुस्तक वाचन आपण करणार आहोत. या पुस्तकाच्या लेखिका विजया वाड आहेत. तर आजचं हे आपलं पुस्तक आहे. याच्या लेखिका आहे विजया वाड. आपली मुलं अर्थात हितगुज पालकांशी, लेखिका विजय डॉक्टर विजया वाड यांनी बव्हंशी स्वानुभावातून लिहिलेल्या या पुस्तकातील कथा अनेक प्रकारच्या समस्यांचे अंतरंग उलगडून दाखवतात. टीव्ही पाहण्याचे व्यसन जडलेली मुले, मुलगा आणि मुलगी यात नकळत मुलगा आणि मुलगी यात कळत नकळत परंतु सदैव होणारा अमंगल भेदभाव, प्रगती दर्शवणाऱ्या होका यंत्रापासून अत्यंत कठोर, निर्दय आणि म्हणूनच मुलांचे जीवन उद्ध्वस्त करणारी प्रगती पुस्तके, शिक्षा करावी का, केव्हा, किती आणि कशी करावी, बक्षिसांचा सुद्धा चांगला आणि वाईट उपयोग कसा होतो, स्वप्नरंजनात मशगूल असणारी मुले, आत्महत्या, लक नशीब भून कसे मानगुटीला बसते, एकुलत्या एक मुलीला किंवा मुलग्याला वाढवण्यातल्या समस्या अशा कितीतरी पैलू लेखिकेने या कथामधून हाताळलेल्या आहेत. अगदी पलीकडे उद्भवलेल्या एकतर्फी प्रेम आणि त्यातून जन्मणारा हिंसाचार यासारख्या समस्याही त्यांनी मोठ्या कौशल्याने हाताळलेल्या आहेत. आपण सुरुवात करणार आहोत पुस्तकाला.
पहिला भाग, टीव्ही टीव्ही टीव्ही. टीव्ही आणि केबलच्या जाळ्याने घराशी जोडलेला जोडलेलं संबंध, जगातलं मा मायाजाल ही इतकी जबरदस्त मोहिनी आहे की भल्या भल्यांची तिथे वाट लागावी. मी आपणासमोर तीन वास्तव चित्र सादर करणार आहे. त्यात आपण कुठे आहोत ते स्वतःच पहा. एक एक पाचवीच्या वर्गात चेरियनबाई इंग्रजीचा पाठ घेत होत्या. मधुलिका मात्र शांत शांत झोपली होती. वर्गात काय चाललंय याचा तिला पत्ता नव्हता. बाई जवळ गेल्या. वर्गातली इवलाली हृदय थरकली. मधुलिका, त्यांनी हाक मारली. त्यावर मधुलिका चक्क घोरत राहिली. वर्गात खसखस पिकली. चेरियनबाई माझ्या ऑफिसात आल्या आणि त्यांनी मला वर्गात चला असं आमंत्रण दिलं. वर्गातलं चित्र पालटलेलं नव्हतं. मधुलिका स्वस्थ झोपलेली होती. आपण मधुलिकाला झोपू दे, उर्वरित वर्गाला शिकवा, मी एवढंच सांगितलं आणि परतले. रजिस्टरमधून तिचा पत्ता शोधला. ती अगदी शाळेबाहेरच्या चौथ्या बिल्डिंगमध्येच राहत होती. मी मा मी आमच्या सेवकाला तात्काळ तिच्या घरी धाडलं. आई आली. गुर्जर भगिनी होती. गुजराती साडी, डोक्यावर पदर. नमस्ते बहनजी, मधुलिका ठीक तो है? तिने विचारलं. हो, एकदम ठीक आहे. जय संतोषी मा. तिने एकदम नमस्कार केला. मधुलिका वर्गात गाढ झोपलीये. अरे काय सांगता, बघायचंय. मी तिला वर्गात नेली, पण मधुलिकाला डिस्टर्ब न करता परत माझ्या ऑफिसात आले. बाईचा चेहरा थोडा आक्रसला. देखो मॅडम, का काल रातच्या टायमाला मी तिला खूप खूप सांगितलं, मत देख तू पिक्चर, मत देख तू पिक्चर, पण ऐकतच नाही. मधु पुरी रात जागती रही. अरे बाप रे, रात्रभर तुमच्याकडे टीव्ही चालू होता? जी मॅडम. मला कारण कळू शकेल का? जी, मेरा जागरण था. जागरण? हाँ मैडम, मैंने फास्ट रखा था. हाँ मैडम, मैंने फास्ट रखा था ना सात दिन, उसके वास्ते. कल सातवां दिन था. पूरी रात जागना मुश्किल ना मॅडम. मग व्हिडिओ आणला भाडे पर, भाडा वसूल केला मॅडम, तीन पिक्चर लावून. मी अवाक होऊन त्या बाईकडे बघत राहिले. ती मात्र आपल्याच नादात होती. संतोषी मातेचे उपवास होते. जी मॅडम. अहो अहो, मग जागरणासाठी तिचं नामस्मरण करायचं सोडून हे काय? सात दिवस जय संतोषी माचंच नाम घेतलं मॅडम, म्हणजे सांगता तीन पिक्चर्सनी. मी मनाशी म्हटलं. मगर मॅडम, मी तिला सांगत होते, तू मत देख, तू मत देख. अहो लहान पोर, तिला नाही वाटणार आपणही बघावा सिनेमा? मग घरीच झोपू द्यायची होती आज.
स्कूलमध्ये यायला पाहिजेल असा माझा धाक आहे. अरे वा! मग आता स्वतःलाही धाक घालायला हवा आपण. मी माझ्या वयाचा अधिकार वापरून सांगते, तुम्ही माझ्या लहानग्या बहिणीसारखे आहात. रागावू नका. पण काल जे काही झालं त्यात मधुलिकाचा यत्किंचितही दोष नाही. देवीचं व्रत आणि सिनेमे यांची सांगड निदान मला तरी घालता येत नाही. मधुलिकाला उठवा नि घरी घेऊन स्वस्थ झोपवा. मेरी गलती हो गई मॅडम, माफी चाहती हूँ. ती म्हणाली अगदी पटकन. तिच्या मनात राग बीग जराही नव्हता. मग मीच म्हटलं, मधुलिकाला चांगल्या सवयी लावणं केवळ तुमच्या हातात आहे. जी मॅडम. ती शांतपणे उठली. मला नमस्कार करून निघून गेली मधुलिकाला घेऊन जाण्यासाठी. दोन. शाळेचा निरोप समारंभ होता. मुख्याध्यापकांना नमस्कार करण्यासाठी प्रत्येक मुलगा मुलगी अतिशय उत्सुक होते. कारण त्यांचा आशीर्वाद म्हणजे जसं मायेचं व्रजकवच असं प्रत्येक विद्यार्थ्यांना वाटत होते. सर हिरवळीवरल्या दगडी चौ चौथऱ्यावर बसले होते. कौस्तुभ नेने आला. शाळेचा सर्वात हुशार विद्यार्थी. सर, सर आशीर्वाद हवाय. तो वाकला, पण सरांनी उठून त्याला एकदम हृदयाशी धरलं. लेकरा, शाळेला विसरू नको. तिला दंडवत घाल. मी काय आज आहे उद्या नाही, शाळा मात्र असेल. कौस्तुभचे डोळे एकदम भरून आले. एक वचन हवं होतं. काहीही करेल मी सर, सांगा. टीव्ही बघतोस? हो सर. जास्त नाही, फक्त रात्री आठ ते नऊ. बारा फेब्रुवारी ना आज? होय सर. आजपासून एस एस सी परीक्षेच्या अंतापर्यंत टीव्ही न बघता हा वेळ मला देशील? दिला सर. जा, आशिष भिरंगीला बोलाव. कौस्तुभ आशिषला घेऊन आला. शाळेच्या क्रिकेट टीमचा कप्तान. याला रोज आठ ते नऊ गणित शिकव, नाहीतर तो तास तू टीव्हीला देणार होतास. आशिषला सोपा भागच शिकव, जेणेकरून तो बावन्न पर्यंत बावन्न पर्यंत पोचतो. होय सर. आणि आशिष, कौस्तुभचा महागामोलाचा वेळ तो तुला देतोय. दे वचन या हातावर, एस एस सी परीक्षा पूर्ण होईपर्यंत टीव्हीकडे बघणारच नाही. नाही बघणार सर. बावन्नच काय, मी बहात्तर मार्क मिळवीन सर. आशिष पाया पडत म्हणाला. यशस्वी भव. ती दुक्कल गेली. मुख्याध्यापक केगे सरांनी जवळजवळ प्रत्येकाला प्रत्येकालाच व्यक्तिगत महत्त्व देत महिनाभर टीव्हीला रामराम ठोकत त्या वेळात कच्चे विषय घोटायला सांगितले. हे वचन व्यक्तिगत होतं. मुलांचं सरांवर प्रेम होतं. त्यांना दिलेल्या वचनांची किंमत होती. चोपडा इथल्या शाळेचा त्या वर्षीचा निकाल शंभर टक्के होता आणि आशिषला गणितात बावन्न नव्हे ब्याण्णव गुण होते. तीन.
टीव्हीवर झी स्टार काही लागत नाहीये बाबा, केतन चिंतातूर होऊन बाबांना म्हणाला. कसा लागेल? बाबांचा प्रतिप्रश्न. म्हणजे? मी नाही समजलो. मी केबल काढून टाकली आहे कालपासून. का? मेरी मर्जी. बाबांचं हे उत्तर केतनलाच काय, केतनच्या आईला सुद्धा आवडलं नाही. विशेषतः हे सगळं बाबांनी आपला किंवा आईचा विचार न घेता परस्पर केलं याची चीड केतनच्या मनात अधिक होती. हे तुम्ही चांगलं केलं नाही, तो चिडून म्हणाला. दान दान पावलं टाकीत तो आतल्या खोलीत निघून गेला. तुम्ही पण अमरीश पुरी आहात अगदी, आईने तीव्रपणे बाबांना असं खलनायकी बिरुद दिलं. तेव्हा केतनचे कान तृप्त झाले. काय वाटेल ते म्हण, माझा मुलगा इयत्ता दहावीत गेला आहे. आता नो केबल, बस यही मेरा फैसला है, बाबा गरजले. करो करो, फैसला करो. आम्ही मित्रांच्यात जाऊ, केतनने मनातल्या मनात प्रतिकार केला. वडिलांच्या धाकाने घरात सुट्टीतच येऊन पडलेलं दहावीचं पुस्तक त्याने हातात घेतलं खरं, पण त्यातलं एकही अक्षर त्याला दिसत नव्हतं. श्रीजितचे पप्पा मात्र याहून वेगळं वागले. त्यांनी घरातच मीटिंग बोलावली. श्रीजित, पप्पा, आई आणि कोमल या चौघांची सभा. आजची सभा फार महत्त्वपूर्ण कारणासाठी आहे आणि आजच्या सभेचा विषय अर्थातच आपला लाडका श्रीजित. श्रीजितला केवढा अभिमान वाटला. कोमलही ऐकू लागली. पप्पा म्हणाले, आपला श्रीजित आता येत्या जूनपासून दहावीत जाणार. नववीत पासष्ट टक्के पडले, दहावीत ते नक्कीच पंच्याहत्तर टक्के होणार. कारण श्रीजितच्या निश्चयी वृत्तीवर माझा पूर्ण विश्वास आहे. त्यासाठी आपणही आपल्याकडून प्रयत्न करायला हवा. मी म्हणतो आपण प्रत्येकाने त्यासाठी थोडा त्याग करायची तयारी दाखविली पाहिजे. मला ठाऊक आहे, मी तासनतास सर्व चॅनलवर बातम्या बघतो. पहिला त्याग माझा. आता मी फक्त आजतक बघेल, बस, नो बीबीसी. आई मग सरसावली. किती खरंय, मी आता सिरियल्स नाही बे बघणार माझ्या श्रीजितसाठी. आईचं बोलणं ऐकून कोमललाही हुरूप आला. तर काय, काजोल करिश्मा काय नाचतच राहतील. पप्पा, मी सिनेमावर नी सिरियलवर लाडक्या दादीटल्यासाठी पाणी सोडते वर्षभर. श्रीजितचं हृदय भरून आलं. केवढं प्रेम, केवढं महत्व मला. वा. त्याने पप्पांकडे बघितलं. पप्पा, वर्षभर आपली केबल काढून टाका. मी मन लावून अभ्यास करतो. तुम्हाला अभिमान वाटेल अशी कामगिरी करतो बघा. पप्पांनी श्रीजितला जवळ घेतलं, शाबाश म्हणत. एकाच वर्गात शिकवणाऱ्या एकाच वर्गात शिकणाऱ्या केतन आणि श्रीजितची घरं मात्र वेगळी होती. आपलं घर श्रीजितचं असायला हवं. कसा वाटला आजचा भाग मला नक्की कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा भाग मी नक्कीच लवकर घेऊन येईल.